शेतकरी मित्रांनो नमस्कार आज तारीख आहे एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस तर आज आपल्या नर्सरीला आणि बागेला भेट देण्यासाठी वळसंग वळसंग कुंभार कुंभार नाही नाही गाव गाव आपलं मंद्रुप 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 सोलापूर दक्षिण सोलापूर मधून काही शेतकरी तर आपल्या इथं आले आहेत व्हिजिट करण्यासाठी तर हे जे आता आहेत त्यांनी आपल्याकडून हे त्यांचं गाव वळसंगेसंगे वळसंगे हा तीर्थ गाव वळसंगे नाव आहे तुमचं तर त्यांनी आपल्याकडून चार वर्षापूर्वी तीन तीन ते चार हा तीन साडेतीन वर्षापूर्वी आपल्याकडून रोपं घेऊन गेले होते मग त्यांच्या रोपाची क्वालिटी किंवा त्यांना जी काही सर्व्हिस भेटली आहे मग ते बघून यांच्या गावात जवळजवळ आपले आठ सात ते आठ प्लॉट झालेत आणि आता परत आता सर इथं नवीन लागवड करायची म्हणून इथे आपल्या आले आहेत तर सर सर्वप्रथम तुमची ओळख करून द्या थोडं वाटलं या मी राजाराम कुंभार दक्षिण सोलापूर पेथन तर आम्हाला आंब्याची लागवड करायची आहे केशरची म्हणून आम्ही आलो आहे आता हे तीन तुम्हाला किती वेळ झाला येऊन एक दोन तास झाले की आम्हाला दोन तास झाला दोन तासात तुम्हाला काय काय गोष्टी बघायला मिळाल्या तर आंब्याची झाडं बघितले रोख बघितले प्रत्येक व्हरायटी बघितली आंब्याच्या चांगलं वाटलं अगदी लागूचं व्यवस्थापन असेल व्यवस्थापन असेल किंवा पाचट सगळं व्यवस्थित आहे सगळं व्यवस्थित आहे आता नवीन लागवड करताना तुम्हाला ज्या काही शंका होत्या त्या दूर झाल्यात का झाल्या म्हणजे अगोदर आपण चर्चा केली प्रत्यक्षात बहिल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी लक्षात लक्षात सांगणं वेगळं आणि पाहणं वेगळं असं आपलं नाव सांगा माझं नाव पुंडलिक कुंभार मी सोलापूरहून आलोय तर आता इथं जवळजवळ दोन तास झाले आम्ही पूर्ण म आंबा लागवड यांची जी आहे तर ही सगळी पूर्ण पाहिली त्याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीचे आंबे बघितले जास्त जास्त केशरचं बघितलं त्याच्यामध्ये जम्बो साईज लहान साईज परत त्याचं लागवड कशी करायची याच्याबद्दल माहिती दिली सुरेश आवताडेंनी तसंच त्याच्याबरोबर पाचटाचं नियोजन पाण्याचं नियोजन हे कसं करायचं लागवड करताना पाच फुटावरती केलं तर झाडं जर वाढली तर ते परत पाच पाच दहा वर्षानंतर मधलं एखादं झाड काढून परत त्याचं वाढ कशी करायची याबद्दल पण चांगली माहिती दिली तर इथं आल्या आल्यानंतर खूप छान वाटलं सगळीकडे म्हणजे आंब, आंबे आंबेच आंबे पाहून इतकं आल्यासारखं कोकणात आल्यासारखं वाटतं एकदम तसंच यांचं पॅकिंग बघितलं मार्केटिंगचे जे काय त्यांचे फंडे सांगितले तेही अतिशय उपयुक्त आणि हटके आहेत की आता एक स्कीम त्यांनी सांगितली अशी की इथं बागेत यायचं आपल्याला पाहिजे तो आंबा घ्यायचा पोट भरून खायचं आणि जाताना दहा किलो घेऊन जायचं तर हे अतिशय उत्कृष्ट आहे कारण आणि याच्याबरोबर लोकांना चांगले आंबे खायला मिळतात आणि त्यामुळं चांगलं ही होतं जे आपण एखाद्या बाजारपेठेत किंवा व्यापाऱ्याला डायरेक्ट विकण्यापेक्षा स्वतः मार्केटिंग कसं करायचं आहे हे यांच्याकडून चांगलं शिकण्यासारखं आहे आणि ही बाब खूप चांगली वाटली धन्यवाद तर साहेब आता आपलं नाव सांगा मी कालिदास वर्संघे तीर तालुका दक्षिण सोलापूर या चार वेळा यांच्या बागेन मी भेट दिलो की प्रत्येक वेळेला काहीतरी वेगळं पाहायला मिळतंय भेटत आहे आणि आंब्याचं झाड तर आम्ही ज्या वेळेला दोन अडीच वर्षापूर्वी पाहिलं होतो अगदी छोटे नुकते नुकतं लावलेले होते आता येऊन पाहिलं तर खूप मोठे झाले आणि आंब्याचं फळ जर पाहिलं तर यांच्यासारखं नियोजन त्यांच्या सांगण्याप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे केलो तर निश्चितच अवताड्यासारखंच आमचंही बाग होईल एक दिवस ही अपेक्षा करून आम्ही ह्या बागेत आलोत आणि आंबे तर काय भरपूर आहेत त्यांचे मार्केटिंगचा माहिती दिलं आहे त्यांच्या पाण्याचं नियोजन कसं असतं आहे की उन्हाळ्यात त्याला काय करावं लागतं आहे बॅगिंगचं ते ज्या बाजूला चटका बसतं त्या बाजूला ते पाऊच त्याला बांधावं लागतं आहे हा सगळ्याच माहिती मार्गदर्शन त्यांनी या अवताड्याने आम्हाला दिलं आहे आणि खूप छान वाटलं इकडं तिकडं कुठेही पहा नुसतं आंबेच दिसत आहे आंबेस दुसरं काही दिसलं नाही आम्हाला एवढं मोठे आणि एकाच प्रकारचे लावले नाही त्यांनी ते, ते केशर बरोबर इतर प्रकारचे पण आंबे तेही दाखवले कधी न पाहिलेले अगदी रत्ना आंबे आणि त्यानंतर आवळा त्यानंतर आम्रपाली अशा झाड आम्हाला इथं अवताड्यांच्या बागेला घ्यायला मिळालं साहेब आपलं नाव सांग रामारोडगे तीर्थ तालुका दक्षिण सोलापूर ओके तुम्हाला काय ह्याच्या अगोदर तुमची लागूड आहे का नाही लागू आहे का आता नवीन करणार आहात तर तुमचं काही शंका वगैरे पूर्ण संख्येची माहिती तुम्हाला तर आता अजून एक आपल्या सोबत आता युवा शेतकरी तू मोबाईल व्यवस्थित युवा शेतकरी म्हटलं आजकाल युवा लिमिटेड वयामुळे लिमिटेशन राहते तुम्हाला तसं आम्हाला लिमिटेशन जास्त राहत या मधील तर आता नवीन बाग लागवड करण्यासाठी आज आपल्या इथं युवा शेतकरी इथं आले आहेत प्रथम आपले ओळख सांगा नमस्कार माझं नाव महादेव कुंभार तालुका दक्षिण सोलापूर मंद्रुक इथून आम्ही आलो आहे आज बागेला भेट द्यायला तर जसं आता सगळ्यांनी सांगितलं म्हणजे आता जवळपास आम्ही दोन तास झाले इथं बागेत फिरतोय नियोजन आणि मार्गदर्शन अत्यंत व्यवस्थित आहे आणि हीच आशा आहे की आम्हीसुद्धा आता आमचं आधी ड्रॅगन फ्रूट आहे शेत पण त्याच्यामध्ये आता परत आम्ही नवीन बा आंब्याच्या बागेचं नियोजन करत आहोत तर त्या हिशोबाने मार्गदर्शन घेण्यासाठी म्हणून आम्ही इथं आलो होतो होपफुली मे बी पुढच्या एक दोन तीन वर्षामध्ये आम्हालासुद्धा असंच काहीतरी चांगलं ता व्यवस्थित बघता येईल आमच्या शेतामध्ये त्यासाठी आम्ही इथं आलो होतो बरं लागवडीबद्दल काय शंका ज्या होत्या तू होता जितक्या आमच्या शंका होत्या किंवा जितके प्रश्न आम्हाला होते त्या सगळ्या गोष्टीचं निराकरण निरा झालेलं आहे आणि इथून पुढे सुद्धा जेव्हा आम्हाला काही प्रॉब्लेम येतील किंवा आम्हाला कुठली मदत लागेल तेव्हा आम्ही तुमच्याशी संपर्क साधतो त्या हिशोबाने मार्गदर्शन मिळेल पूर्ण याची अपेक्षा करतो आम्ही आता नक्की नक्कीच कारण आपण प्रत्येक शेतकऱ्या सांगतो ज्यावेळेस तुम्हाला लागवड करायची असते फक्त आम्हाला फोनवर न ऑर्डर न देता किंवा फोनवर फक्त बुकिंग करून रोप घेऊन जाऊ नका तुम्ही स्वतः या प्रत्यक्षात या बघा आणि त्यानंतर त्यानुसार त्यानु लागवड करा जेणेकरून तुमचा प्लॉट चांगला येईल आणि तुमचा जर प्लॉट चांगला आला तर आमचं नाव पुढे होणार आहे किंवा आमचा पुढं बिझनेस वाढणार आहे जर आता यांना आपण आता फक्त मला तर सुरुवातीला दोनशे सत्तर काय तर रोपण आले होते दोनशे सत्तर का तीनशे सत्तर पत्र ओपन आले होते पण आज दोनशे सत्तर जवळ दहा पंधरा हजारपेक्षा जास्त रोप आपले गेलेत का तर एक लहान कस्टमर म्हणून त्यांना आपण इन्फॉर्मेशन दिली नसते गायडन्स केलं नसतं तर आज तुम्हाला ते घेऊन आले नसते किंवा याच्या अगोदर तुमचं पाच पाच सहा असेल आणि प्रत्येक चाळ पहिली छाटणी दुसरी छाटणी बघून गेले होते प्रत्येक आमच्या सोबतच बाग लावली होती किती येऊन आमचं नियोजन बघते आपल्यापेक्षा काही वेगळं केलंय का किती येऊन बघतात नियोजन जाऊन करताना अतिशय चांगली बाग तिने डेव्हलप केली आहे फक्त त्यांच्या प्रॉब्लेम आहे तर इथं तुम्ही एवढा लांबून इथं आमचा विश्वास दाखवून आला त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार आणि तुम्ही जे काय आता नवीन लागवड करणार आहात नक्कीच आम्ही शंभर टक्के चांगलं सहकार्य आमच्या सही अॅग्रो सर्व्हिस किंवा सही करून तुम्हाला होईल याची 还没得做，哪年？哪 t h a n k you.